रामायणातील मुख्य शिकवण .... सत्य आणि धर्माचे पालन. श्रीरामांनी नेहमी सत्य आणि धर्म यांचा मार्ग धरला, जरी त्यासाठी त्यांना वनवास भोगावा लागला. शिकवण ह्यामधून ही भेटते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी योग्य मार्गावर राहणे महत्त्वाचे. पालकांचा आदर. रामांनी पित्याचे वचन पाळण्यासाठी राज्यसिंहासनाचा त्याग केला. शिकवण .... आईवडिलांच्या इच्छांचा आदर करणे व त्यांचा मान राखणे. मैत्रीची किंमत. राम सुग्रीव व राम हनुमान यांची मैत्री निस्वार्थ आणि विश्वासावर आधारलेली होती. शिकवण .... खरी मैत्री ही संकटात मदत करणारी असते. स्त्रीचा सन्मान. सीतेच्या सन्मानासाठी संपूर्ण युद्ध लढले गेले. शिकवण .... स्त्रीचा सन्मान राखणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. धैर्य आणि संयम. चौदा वर्षाचा वनवास, पत्नीचे अपहरण आणि राक्षसांशी युद्ध, सर्व परिस्थितीमध्ये रामाने संयम राखला. शिकवण .... संकटकालामध्ये घाबरून न जाता शांतपणे निर शांतपणे निर्णय घ्यावा. वाईटांचा नाश होतोच. रावण कितीही शक्तिशाली असला तरी त्याचा अहंकार आणि अधर्मामुळे तो पराभूत झाला. शिकवण .... अन्याय आणि अहंकार यांचा शेवटी पराभव होतो. टीमवर्कची ताकद. राम, लक्ष्मण, हनुमान, सुग्रीव, वानरसेना यांनी सर्वांनी मिळून कार्य केले म्हणून विजय मिळाला. शिकवण .... एकजुटीने काम केल्यास कोणतीही अडचण पार करता येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.